Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
वि गु शिवदारे यशाची परंपरा कायम राखत कॉलेजचा शंभर टक्के निकाल लागला. वि गु शिवदारे ज्युनियर कॉलेजचा निकाल शंभर टक्के लागला असून इथे विज्ञान शाखेतून मोठ्या प्रमाणात मुले शिक्षण घेत आहेत. अकरावी पूर्वीसाठी फक्त विज्ञान शाखा उपलब्ध असून यामध्ये एकूण एकशे वीस जागा उपलब्ध आहेत. येथे मुलाची जी आणि नीटची तयारी देखील चांगल्या पद्धतीने करून घेतली जाते. अनुभवी प्राध्यापक वर्ग आणि विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष या माध्यमातून मुलाची प्रगती साधली जाते. याबद्दल अधिक माहिती देताना प्रभारी प्राचार्य श्रुती गायकवाड म्हणाल्या की,
सोलापूर तालुका शिक्षण मंडळ संचलित व्ही जी शिवदारे ज्युनियर कॉलेजची मी प्रभारी प्राचार्य सौ श्रुती गायकवाड. आमच्या कॉलेजची स्थापना दोन हजार सोळामध्ये झाली. आमच्या इथे फक्त अकरावी बारावी विज्ञान शाखा आहे. आमच्या कॉलेजचा इंटेक हा एकशे वीस आहे. गेल्या वर्षी आमच्याकडे अकरावीसाठी ब्याण्णव ॲडमिशन झाल्या होत्या. मागच्या वर्षीचा आमचा बारावीचा रिझल्ट हा शंभर टक्के आहे. आमच्या इथे अनुभवी तज्ज्ञ प्राध्यापक आहेत, त्याचबरोबर इतर आम्ही स्पर्धा परीक्षांची जसे की नेट, जेई, सी ई टी यांची तयारी करून घेतो आहे. त्या ॲडमिशन्समध्येच आम्ही विद्यार्थ्यांची पूर्ण तयारी करून घेत असतो. त्यांच्याकडून प्रत्येक आठवड्याला आम्ही सराव परीक्षा घेतो. या तयारीमुळे त्यांना दुसरीकडे कुठेही खाजगी क्लासची आवश्यकता नाही. त्यानंतर आमचे प्रॅक्टिकल्सवर भर आहे. अकरावी बारावी आम्ही पूर्ण वर्षभर आम्ही त्यांचे प्रॅक्टिकल्सही करून घेतो. आमच्याकडे अनुभवी आणि तज्ज्ञ असा प्राध्यापक वर्ग आहे. त्याचप्रमाणे इतर क्रीडा, सांस्कृतिक कलागुणांना सुद्धा विशेष वाव दिला जातो. जसे की तुम जे गणित दिवस, हिंदी दिवस असे दिवसही साजरे करतो की जेणेकरून त्यांना त्यांच्या सांस्कृतिक कलागुणांना विशेष वाव मिळावा. तर या माफक फीमध्ये म्हणजे आम्ही नीट जेईची तयारी करून घेतो, जे बाहेर तुम्हाला वेगळ्या क्लास लावून प्रचंड अशी फी भरावी लागते, ते न करता तुम्हाला या माफक दरात तुमची पूर्णपणे आम्ही चांगल्या प्रकारे तयारी करून घेऊ. तरी विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त याचा लाभ घेऊन अकरावी बारावीसाठी आमच्या ज्युनियर कॉलेजमध्ये प्रवेश घ्यावा.